नमस्कार मित्रांनो, आज इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्राबद्दल छोटीशी डिस्कशन किंवा एक न्यूज पॉईंट सुद्धा आहे, ते आपण डिस्कस करणार आहे. आपण अर्थशास्त्रामध्ये बँकिंग हा विषय शिकतो किंवा बँकिंग विषयाचा त्याचं महत्व आहे. बँकिंग विषयात बँकांना खूप सारी अडचणींना तोंड द्यावं, पुढे जावं लागतं. त्यांची प्रॉफिटेबिलिटी असते, रिझर्व्ह बँकेचा त्याच्यावर खूप कंट्रोल असतो, आपल्याला माहिती आहे. बँका कर्ज देतात, त्या कर्जावर व्याज मिळवतात, तो त्यांचा नफा असतो. आणि ज्या लोकांनी बँकेत FD ठेवलेली असते किंवा RD केलेली असते किंवा काही इन्व्हेस्टमेंट केलेली असते, बँकांना त्याच्या कस्टमरला त्याच्यावर व्याज द्यावा लागतो. पण आपण न्यूजपेपरमध्ये वाचतो किंवा टीव्हीमध्ये खूप वेळा बघण्यात येतं की खूप सारे लोक कर्ज घेतात पण त्याची परतफेड करत नाही, पळून जातात, देश सोडून जातात. नावं घ्यायला लावू नका, तुम्हाला माहिती येत नाही. आता होतं काय, जेव्हा ही लोक कर्ज घेतात, परतफेड करत नाही, निघून जातात, हे बँकिंगच्या भाषेत नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स असं म्हटलं जातं किंवा NPA किंवा दुसरा शब्द त्याला बॅड डेप्स. आता होतं काय, रिझर्व्ह बँक काय म्हणते की समजा एखाद्या बँकेचं बुडीत कर्ज 10 रुपये आहे आणि त्या बँकेने या वर्षात 100 रुपये हा नफा कमवलाय, तर रिझर्व्ह बँक त्यांना सांगते की तुम्ही पहिले 10 रुपयाची प्रोव्हिजन करा. म्हणजे 100तून 10 रुपये गेले, म्हणजे बँकेला नफा दाखवताना फक्त 90 रुपये नफा झालाय असं दाखवावं लागतं. त्याच्यानंतर बाकीचे जे प्रोव्हिजन्स आहेत, तरतुदी आहेत, ते करावे लागतात. बरं, हा प्रॉब्लेम आपल्यापुरता मर्यादित आहे असं समजू नका बरं का, अजिबात नाही. प्रत्येक देशात हे होतं. पण ज्या देशाबद्दल आता मी तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टी ऐकून तुम्हाला असं वाटेल हे आपल्या देशात केलं तर काय होईल. चायनाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार. मित्रांनो, चायनामध्ये जे विलफुल डिफॉल्टर्स आहेत, विलफुल डिफॉल्टर्स म्हणजे ज्यांनी जाणून बुजून कर्ज बुडवलेत, त्याच्यासाठी बँकांनी किंवा तिथल्या गव्हर्नमेंटनी काय शक्कल लढवली आहे हे ऐकून तुम्हाला मजा येईल. तिथल्या बँकांतल्या ज्या लोकांनी कर्ज बुडवले त्यांना फास्ट ट्रेनची तिकीट दिली जात नाही, त्यांना स्लो ट्रॅव्हलनी ट्रॅव्हल करावं लागतं. दुसरं म्हणजे त्यांना महागडे वेकेशन, म्हणजे त्यांना सुट्टीवर जायचंय, एखाद्या एक्झॉटिक सुट्टीवर जायचंय, जास्त खर्च करायची परवानगी नाही. त्यांना गव्हर्नमेंट जॉबमध्ये एंट्री नाही, त्यांना महागडा इन्शुरन्स घेता येत नाही, त्यांना नवीन गाडीचे परमिशन भेटत नाही. असे छोट्या छोट्या पनिशमेंट ज्याच्यावरून त्यांची मेंटल हॅरॅसमेंट होते, अशा पद्धतीची सिस्टीम चायनामध्ये आहे.
आणि चायनामध्ये 2019च्या कम्पॅरेटिव्हमध्ये 2024मध्ये हे विलफुल डिफॉल्टर्सची संख्या जवळपास 50% वाढली असं म्हटलं जातं. तर 8.3 मिलियन म्हणजे जवळपास 83 लाख लोकांचे डिफॉल्टर्स आहेत आणि हे चायनीज गव्हर्नमेंट त्यांच्यावर अशा प्रकारे ऍक्शन घेते. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारची ऍक्शन भारतात घेणं शक्य आहे का? रूलमध्ये प्रोव्हिजन आहे का? ऍक्ट आपल्याला परवानगी देतं का? जरा रिसर्च करा. आज इकॉनॉमिक्सचा विषय इथंच थांबूया. इकॉनॉमिक्स याच्यात कसं आहे, कारण जर लोन रिपे झालं नाही तर बँकेची नवीन कर्ज द्यायची जी कॅपॅसिटी असते ती कुठेतरी कमी होते आणि गव्हर्नमेंटला नवीन प्रिंटिंग करून या लोकांना, या बँकांना पैसा द्यावा लागतो, कॅपिटलाइज करावं लागतं, ज्या अनुषंगाने ते सिस्टममध्ये पैसा टाकून ग्रोथला, डेव्हलपमेंटला, प्रगतीला वाव देता यावं. तर आज इथंच थांबूया, परत भेटू उद्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारा. काही नवीन कन्सेप्टवर तुम्हाला जर लेटेस्ट डेव्हलपमेंट आणि इकॉनॉमिक्सला जोडून पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं राहून गेलं, भेटत राहा.